केलं तयार नाही. सगळ्यात मजेदार गोष्ट ही.
बांधकामावरनं फायरिंग झालेली आहे, सगळं झालेलं आहे. आणि याचा आम्ही पण काय हे नाही ते आहे. त्या शहरात
आम्ही पण.
सांगा की देशाच्या बाहेरचे बांगला यांना कायदा लागू नये, भारतीय संविधानात ते बसत नाहीत म्हणून असं काय सांगून टाका. कोर्ट आणि महापालिका प्रशासन निर्णय घेतो, यांना बांधील आहे, असं कुठं कायद्यात आहे का? असं नाही होणार. तुम्ही जबरदस्ती केलेत तर त्याला तसंच उत्तर मिळेल नंतर. मग आम्ही शांत आहोत, ठीक आहे, चाललंय चाललंय, कोर्टाच्या लढाईत आम्ही येत नाही. ते कोर्टाने सांगा, फॉलो तर कोर्टाने, प्रशासनाने सांगा यांची काय प्रयोजन करणार आहोत.
काय सांगाल, कारवाई चालू आहे?
आज बघा, ठाणे महानगरपालिका आणि मुंब्रा पोलीस स्टेशनचे दिवा भागातले जे वरिष्ठ पोलीस अधिकारी व त्यांची टीम यांच्या संयुक्त विद्यमानाने आज माननीय उच्च न्यायालय यांनी जे निर्देश दिलेले आहेत की जी अनंत पार्क नावाची ही जी इलिगल बिल्डिंग आहे आणि ज्या बिल्डिंगमध्ये सुमारे 136 कुटुंब राहतात, तर या इलिगल बिल्डिंगच्या विरोधात आज कारवाई प्रस्तावित करण्यात आली.
तर यांना अगोदर नोटीस दिली होती का?
हा, नोटिसा देण्यात आलेल्या आहेत आणि सगळ्यात मेन म्हणजे बिल्डिंगच इलिगल आहे. आता इलिगल बिल्डिंग तर तोडणारच ना प्रशासन.
तर आता जे नवीन बिल्डिंग चालू आहे त्यांच्या कारवाई होणार का?
बघा, नवीन मी काय सांगतो की इलिगल बिल्डिंगच्या विरोधात ज्या कारवाई आहेत ते सतत व नियमित चालू आहेत व चालू राहतील.
त्या ज्या बिल्डिंग आहे त्यांना टॅक्स पावती लागलेली आहे?
हा, टॅक्स लागलेला आहे.
म्हणजे 10 वर्ष जुनी बिल्डिंग, 2018च्या अगोदर बिल्डिंग आहे.
हा, जुनीच बिल्डिंग आहे ही.
कारण 2018च्या नंतर टॅक्स पावती लागत नाही.
आणि ह्या 2018च्या पूर्वीच्या इमारती आहेत, तर हे आधीच टॅक्स लागलेला आहे.
म्हणजे आता जे नवीन बिल्डिंग होतं त्यांना टॅक्स पावती लागणार का पुढे?
नाही, बघा, हा एक धोरणात्मक विषय आहे, त्याच्याबद्दल मी आज भाष्य करणार नाही.